छत्रपती संभाजीनगर शहरामधील एका परिसरामध्ये राहणारी एक इलेक्ट्रिक इंजिनियर असणारी तरुणी होती. ती एका परिसरामध्ये नोकरी करून आपला उदरनिर्वाह करत होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र ज्या ठिकाणी ती काम करत होती त्या कंपनीच्या मालकासोबत या तरुणीची चांगल्या पद्धतीनं ओळखसुद्धा होती. मग ओळख असल्यामुळं तो जो कंपनीचा मालक आहे त्या तरुणीला म्हणला, तू काय या ठिकाणी जॉब करते, तुझ्यासाठी मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या जॉबच्या संधी आहेत आणि तुला त्या ठिकाणी जायला आवडेल का, तुला भलं मोठं पॅकेज मिळेल, भरपूर पैसे मिळतील, असं त्यानं त्या तरुणीला सांगितलं. आता तरुणीला वाटलं मोठ्या शहरामध्ये जायला मिळतंय, मोठं पॅकेज आहे, मोठी नोकरी आहे आणि मोठी कंपनी आहे, म्हणून त्या तरुणीनं मालकावर विश्वास ठेवून त्या बॉसला कंपनीमध्ये जॉब करायची इच्छा व्यक्त केली आणि ठीक आहे, काही हरकत नाही म्हणाले. पण मात्र तो बॉस म्हणला, तो जो जॉब आहे, ती जी नोकरी आहे ती आपल्या देशामध्ये नसून थायलंडमध्ये आहे आणि त्या ठिकाणी तुझी पोस्टिंगसुद्धा मोठी आहे. मग आता तरुणी खुश झाली, ठीक आहे, काही हरकत नाही, मी जॉब करायला तयार आहे, त्या देशामध्ये जायला सुद्धा तयार आहे, असं त्या तरुणीनं त्या मालकाला सांगितलं. ते म्हणे त्या ठिकाणी जायचं असेल त्यासाठी काही खर्च येईल, ती खर्चाची रक्कम तुला द्यावी लागेल, मग तुला थेट या ठिकाणाहून त्या ठिकाणात जाता येईल. आता मालकावर विश्वास ठेवून त्या तरुणीनं तेवढे पैसे मागितलेत, तेवढे पैसे त्या ठिकाणी त्या मालकाला दिले आणि तिला दिल्लीतील विमानतळावरून थेट थायलंडला पाठवण्यात आलं. पण मात्र जेव्हा छत्रपती संभाजीनगरची तरुणी थायलंडला गेली, तिथं तिला एक व्यक्ती घ्यायला आला, तेव्हा त्या तरुणीसोबत घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे थायलंडमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र या घटनेला, गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुरुवात होते. पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या तक्रारीनुसार या परिसरामध्ये या ठिकाणी राहणारी एक इलेक्ट्रिक इंजिनियर असणारी तरुणी होती आणि त्या तरुणीला याच परिसरामधल्या एका कंपनीमध्ये नोकरीसुद्धा मिळाली होती. मग कंपनीच्या मालकानं त्या तरुणीला थायलंडमध्ये मार्केटिंग मॅनेजरची जागा, त्या पोस्टिंगसाठी तुला निवड झाली आहे, तुला त्या ठिकाणी नोकरी करायची आहे का, त्या ठिकाणी तुला पाठवतो, असं त्या तरुणीला सांगितलं. तीसुद्धा जायला तयार झाली आणि जाण्यासाठी त्या मालकानं त्या तरुणीला 1.5 लाख रुपये खर्च येईल, एवढे पैसे भरावे लागतील असं सुद्धा सांगितलं. आता त्या तरुणीनं 1.5 लाख रुपयाची रक्कम त्या मालकाला दिली. मालकानं तिला दिल्ली विमानतळावरून थायलंडमधल्या बँकॉकमध्ये पाठवलं. बँकॉकमध्ये एक व्यक्ती त्या तरुणीला घ्यायला आला आणि घ्यायला आल्यानंतर तिला त्या कंपनीमध्ये सुद्धा घेऊन गेला. मग जेव्हा कंपनीमध्ये ती तरुणी काम करत होती तेव्हा त्या तरुणीला समजलं की या ठिकाणी स्कॅमिंगचं काम चालत आहे, या ठिकाणी स्कॅम होत आहे, फसवणूक होत आहे आणि या ठिकाणी नको त्या घटना घडत आहेत. असं ज्या तरुणीला जेव्हा समजलं होतं तेव्हा तिला समजलं की तिला या ठिकाणी नोकरी लागलेली नसून तिला या ठिकाणी विकण्यात आलेलं आहे आणि तिच्या मालकानंच तिला या ठिकाणी विकलेलं आहे. पण मात्र आता देश दुसरा आहे, कोणाची मदत घ्यावी, काय घ्यावी, त्या ठिकाणाहून तिची सुटका होत नव्हती आणि बाहेरसुद्धा पडता येत नव्हतं. पण मात्र ज्या ठिकाणाहून जर बाहेर पडायचं असेल, सुटका करून घ्यायची असेल तर 2000 अमेरिकन डॉलर एवढी किंमत त्या ठिकाणी द्यावा लागणार होती. कशीबशी त्या तरुणीनं ती किंमत $2000 देऊन दिली आणि त्या ठिकाणाहून सुटका करून घेतली. आणि सुटका करून घेतल्यानंतर थायलंडमधील भारतीय दूतावासांसोबत संपर्क साधला आणि त्यांच्या मदतीनं ती थेट थायलंडमधून मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर 21 ऑक्टोबर 2025 रोजी आली. मग या ठिकाणी आल्यानंतर मुंबईतील इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी सहारा पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार नोंदवून घेतली आणि तक्रार नोंदवून घेतल्यानंतर ज्या परिसरामधला तो आरोपी आहे, ज्या परिसरामध्ये ती तरुणी राहत आहे त्या ठिकाणाहून तिला आता छत्रपती संभाजीनगरमधील पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये तिच्यानुसार तक्रार दाखल केली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाला गांभीर्यानं सुद्धा घेतलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, लोक काय काय करतायत, आता कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हाच प्रश्न ही घटना ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर लक्षात येतो. आता ज्या कंपनीमध्ये ती महिला काम करत होती त्याच कंपनीच्या बॉसनं एका तरुणीसोबत अशा पद्धतीनं केल्यामुळं अशा लोकांवर आता विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.